एकोणीसाव्या स्वातंत्र्य दिन सोहळ्याच्या तयारीला आला वेग. स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला उद्या राष्ट्रपती देशाला करणार संबोधित. भारत सिंगापूर मंत्रिस्तरीय गोलमेज बैठकीच्या तिसऱ्या फेरीमध्ये विविध क्षेत्रामध्ये द्विपक्षीय संबंध अधिक मजबूत करण्यावरती भर. बिहारच्या मतदारांना अकरा ओळखपत्र दाखवण्याचा पर्याय उपलब्ध करून देणारी मतदार यादी सुधारणा मोहीम मतदार स्नेहीच, सर्वोच्च न्यायालयानं दिला निर्वाळा. भारत लवकरच जगातली सर्वात पसंतीची ग्राहक बाजारपेठ होणार, तसंच उत्पादन क्षेत्रातही भारत प्रगतीच्या मार्गावरती, मॉर्गन स्टॅनलेचा ताजा अहवाल. अमेरिकेच्या आयात शुल्क धोरणाचा भारतीय अर्थव्यवस्थेवरती दीर्घकालीन परिणाम होणार नाही, संयमानं परिस्थितीवरती उपाययोजना सुरू, मुख्य आर्थिक सल्लागारांची माहिती. निवडणुकीत पराभव झाल्यावरती आयोगाला आणि मतदारांना दोष देण्याची काँग्रेसची परंपरा एकोणीसशे बावन्न पासूनच सुरू, भाजपा नेते अनुराग ठाकूर यांनी काँग्रेसवर केली टीका. सणासुदीच्या काळात मांस विक्रीवरती बंदी घालण्याचा निर्णय आमच्या सरकारचा नाही, एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी पासूनच लागू आणि सरकारसाठी हा विषय महत्त्वाचाही नाही, मुख्यमंत्र्यांची स्पष्टोक्ती. कबूतरखाने बंदी प्रकरणी उच्च न्यायालयाचा आजही नवा आदेश नाही, जनतेचं आरोग्य आणि आस्था यांचा मेळ साधून निर्णय घेणार, मुख्यमंत्र्यांनी केला पुनरुच्चार. सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांनी ऑपरेशन सिंदूर आणि स्वदेशीविषयी जनजागृती करावी, कायदा सुव्यवस्थेच्या आढावा बैठकीत मुख्यमंत्र्यांचं आवाहन. आणि भारताच्या नम्रता बत्रानं चीनमध्ये सुरू असलेल्या जागतिक क्रीडा स्पर्धेमध्ये महिलांच्या बावन्न किलो वुशू स्पर्धेत रौप्य पदक जिंकून रचला इतिहास. नमस्कार, साडेनऊच्या.